या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
नुकतेच SSC अर्थात इयत्ता दहावीच्या वार्षिक शालांत परीक्षांना सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील लोक शिक्षण मंडळ संचलित VP Naik high school येथील केंद्रावर परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे भव्य असे स्वागत करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या स्वागत व शुभेच्छा कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड, पालक शिक्षक संस्था सचिव आदींनी परीक्षा काळात घ्यावयाची काळजी याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी झालेल्या शुभेच्छापर कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर सरपंच गोपाळ शेळके यावेळी झालेल्या शुभेच्छापर कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर सरपंच गोपाळ शेळके, युवा नेते दीपक बर्के आदीसह मान्यवर व शिक्षक वृंद उपस्थित होते. यावेळी नांदूर परिसरातील या केंद्रावर सुमारे 258 विद्यार्थी SSC परीक्षेस सामोरे जाणार असून त्या सर्वांना यावेळी मार्गदर्शन करून शुभेच्छा देण्यात आल्या. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
आपण ज्या परीक्षेला आपण सामोरे जात आहोत ती परीक्षा देत असताना प्रथम भयमुक्त वातावरणामध्ये द्या. कोणत्याही प्रकारचं दडपण मनावरती ठेवू नका. परीक्षा दालनात गेल्यानंतर मी परीक्षार्थी आहे, तुम्ही तुमचं जर पहिलीपासून तर आता नववीपर्यंत विचार जर केला तर जो तुम्ही 36 परीक्षा दिलेल्या आहेत, म्हणून आता ही एक वेगळी परीक्षा आहे फक्त, त्याच्यामुळे कोणताही ताणतणाव ठेवायचा नाही मनामध्ये. त्याला सामोरं जात असताना हसत मुखाने जायचं आहे आणि ज्या ज्या सूचना डाकणे सरांनी तुम्हाला सांगितलेल्याच आहे या सर्व व्यवस्थितरित्या तिचं पालन करायचं.
प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षक, पालक, सर्व कर्मचारी वृंद, सरांनी आपल्याला या ठिकाणी सर्व सूचना केलेल्याच आहेत. या ठिकाणी भयमुक्त, कॉफीमुक्त आणि निकोप वातावरणामध्ये या परीक्षा घेण्याचा आम्ही पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्व संचालक मंडळांनी या ठिकाणी यावर्षी निर्धार केलेला आहे. त्या दृष्टीनं आपल्या शाळेचे सर्व शिक्षक वृंद सर्वांनी या ठिकाणी मेहनत करून ही परीक्षा अतिशय स्वच्छ आणि सुंदर वातावरणात या ठिकाणी होईल आणि त्या सर्व परीक्षार्थी विद्यार्थ्यांना मी शाळा व्यवस्थापन समिती, पालक संघाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, SSCची परीक्षा म्हटली की तुमच्या जीवनामध्ये एक वेगळी दिशा देणारी ही परीक्षा असते. ह्या परीक्षेपासून खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुरुवात करत असतात आणि ही सुरुवात जर खूप चांगल्या पद्धतीने झाली तर जीवनामध्ये तुम्ही कुठेही अपयशी होत नाही. म्हणून सरकारने सुद्धा ह्या वर्षी मोठ्या प्रमाणावर भयमुक्त अशी परीक्षा घेण्याचं धोरण जाहीर केलं आणि त्याला प्रतिसाद म्हणून आमच्या या सर्व संचालक मंडळाने आमच्या या नांदूर शिंगोटे येथील केंद्रावर येथील जे सर्व शिक्षक असतील, केंद्र प्रमुख असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली खूप अशी चांगली व्यवस्था या केंद्रावर तुम्हाला मिळणार आहे.